विधानसभा निवडणुका दोन हजार चोवीस या निवडणुकीच्या दरम्यान महायुतीचा म्हणजेच Bhajap, Shiv Sena, Republican Party of India आणि घटक पक्षांचा अधिकृत उमेदवार म्हणून आज आपल्या सर्वांच्या समोर मी आपले आशीर्वाद घेण्यासाठी आणि त्याचप्रमाणे आपल्याशी संवाद करण्यासाठी आले, भाषण करायला नाही. त्या मंचावर उपस्थित भाजपचे आमचे सर्वांचे नेते संजयराव मिस्किन, माजी आमदार अशोकराव टेकवडे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आमचे जालिंदरभाऊ कामथे, आमचे विधानसभेचे भाजपचे नेते बाबासाहेब जाधवराव, जिल शिवसेनेचे जिल्हा प्रमुख दिलीपबाबा यादव, सगळ्यांची नावं घेतली तर एक ठाकर साहेब, वेळ जाईल कारण वेळ खूप कमी राहिलेला आहे आणि आपल्याला बंधन आहे, आणि म्हणून व्यासपीठावर असलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी, नेतेगण, समोर बसलेले माझे सर्व बंधू भगिनींनो आणि पत्रकारांनो, ही निवडणूक पुरंदरच्या दृष्टीने प्रचंड महत्वाची आहे, दोन कारणांसाठी. एक, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मी या राज्याचा भाजप शिवसेनेच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होतो. या मंत्रिपदाच्या काळामध्ये माझ्या हातून झालेली कामं, माझ्याकडे असणारा स्वाभिमानी बाणा काही लोकांना खटकला होता आणि म्हणून कपट कारस्थानं करून आपल्याच लोकांना काही हाताशी धरून आपला पराभव केला गेला होता आणि आपलं स्वराज्य गेलं होतं. दोन हजार चोवीस चोवीसला नानासाहेब आपलं पुरंदरचं हवेलीचं स्वराज्य परत आपल्याला आणायचं आहे, म्हणून ही लढाई खूप महत्वाची आहे. दोन उमेदवार दोन्ही परप्रांताचे मांडलिक आहेत, बरोबर, एक सिनियरचा एक ज्युनियरचा आहेत ना, मांडलिकच आहे. गेल्या पाच वर्षामध्ये आपण नक्की पाहिलं असेल, गुंजवणीचं धरण मी अडीच वर्षामध्ये बांधलं, देशातलं सगळ्यात शीघ्रगतीने पूर्ण झालेलं धरण. तेराशे सात कोटीची पाईपलाईनची ऑर्डर दिली. दुर्दैवाने खोटारडापणा केला गेला की साडेबाराशे कोटी माझ्या खिशातून टाकतो आणि मी पदरच्या पैशाने गुंजवणीचं पाईपलाईन करतो. फसवलं आपल्याला. स्वतःचे सोडा, सरकारी काम मी दिलं होतं त्याचे पाईपलाईन पाईप येऊन पडले साडेपाचशे कोटीचे. ते लेईंग करणे, पाईपलाईन करणं, खड फक्त लेईंग करत जाणे, टाकत जाणे, एवढं देखील काम या अवगुण्याच्या हातून झालं नाही. मी जबाबदारीने बोलतो, शब्द अवगुणा मी जबाबदारीने बोलतो. या अवगुणाने काय केलं? पहिली गुंजवणीची लाईन कुठून जात होती? मी मंत्री होतो, मी टेंडर मी केलेलं आहे. तोंडल, तोंडलून परिंचे, परिंच्यावरून हरणी, हरणीवरून वाल्हे, वाल्ह्यावरून सुकलवाडी, सगळ्या करत राख उंचावरून जात होती. सातशे वीस समुद्र सपाटीपासून सातशे वीस मीटर. ईपीसीचं कॉन्ट्रॅक्ट होतं, जेवढी बचत होते तेवढं कॉन्ट्रॅक्टरला फायदा होतो. वीस जुलै दोन हजार वीस रोजी ही लाईन बदलली गेली आणि तोंडलवरून लपतळवाडी, लपतळवाडीवरून जेऊर मांडकी करत राख आणि पुढे बारामतीचा पळवण्याचा प्रयत्न केला. वरून लाईन होती ती एकशे सत्तेचाळीस किलोमीटर होती, खालून लाईन केल्यानंतर सहाशे मीटरहून ती झाली सत्याऐंशी किलोमीटर, बचत झाली पन्नास किलोमीटर. तेराशे साठ डिवायडेड बाय एकशे सत्तेचाळीस किलोमीटर, एका किलोमीटरचा खर्च बघा आणि गुणिले पन्नास, चारशे कोटीचा फ्रॉड करण्याचा प्रयत्न सत्ताधारी आमदार आणि कंपन्यांनी अधिकाऱ्यांनी केला. पण मी जाहीररित्या सांगतो, वाल्ह्यातले वगैरे सगळे आमचे शेतकरी आडवे आले, त्यांनी ती लाईन होऊ दिली नाही, आंदोलनं केली. नंतर माझ्या लक्षात आलं की आंदोलनं का होत आहेत, तेव्हा माझ्या लक्षात आलं की वीस जुलै दोन हजार वीसला ही लाईन खालून टाकली, फ्रॉड केला गेलाय. आता मला सांगा, सहाशे किलोमीटर सहाशे मीटरवर जेऊरमध्ये आणि मांडकीमधून लाईन जात असेल आणि वाल्हा सातशे वीस मीटरवर आहे, एकशे वीस मीटरवर आहे, धरण सातशे एक्केचाळीस वर आहे, बरोबर आहे. थेरॉटिकली कागदावर बरोबर दिसतंय की सहाशेवरून उलटा पाईप टाकायचा, उलटा असा खालून वर पाणी जाणार, तांत्रिकदृष्ट्या कदाचित पाणी निघेल, प्रेशर असेल का नाही. आणि जर ह्या पंधरा किलोमीटरमध्ये लपतरवाडी ते हरणीपर्यंत पाईपलाईन जाते आहे, डिस्ट्रीब्युशनची लाईन बारा इंचाची पंधरा इंचाची, ही लाईन मोठी सहा फुटाची आहे, त्याला जर बारा चौदा इंचाची लाईन जर तिथपर्यंत नेली आणि शेतकऱ्यांनी मधल्या शेतकऱ्यांनी त्याला भोकं पाडली, पाईपलाईन घेतल्या, तर वर हरणीला पाणी निघेल का? निघू शकत नाही.
ती वरून लाईन एवढ्यासाठी केली होती, ग्रॅव्हिटीचा फ्लो आहे, वरून वॉल खोलले की उंचावर असलेल्या पाईपलाईनमधून संपूर्ण नद्या नाले ओढे वगैरे पाणी सोडून दिलं तरी वीरपर्यंत गुळुंच्यापर्यंत पाणी येईल. आणि मायनर जरी वरून केल्या दहा इंचाची बारा इंचाची लाईन शेतकऱ्यांनी किती फोडल्यामध्ये तरी उतार एवढा एकशे वीस मीटरचा जर असेल, शंभर मीटरचा असेल तर पाणी जाणारच आहे. आणि म्हणून हा मोठा फ्रॉड केला. चोवीस जुलै रोजी मुख्यमंत्र्यांशी आपण बसलो आणि त्याच्यातून पूर्ववत पूर्ववत तशीच लाईन आपण सुरू केली, निर्णय झाला, आता तसंच काम सुरू आहे. पण मित्र हो, याच्यामुळे तेराशे सात कोटीचं काम पाच वर्ष रखडल्यामुळे एकोणीसशे ब्याऐंशी कोटी झालं. कोण जबाबदार? चारशे कोटीचा फ्रॉड केला आणि इकडे चारशे कोटी सरकारचं नुकसान देखील झालं. पाच वर्ष डिले झालं. पाच वर्ष डिले झाल्यामुळे, दिरंगाई झाल्यामुळे शेतकऱ्यांचं किती नुकसान झालं. तीन वर्षात ही लाईन पूर्ण होणार होती लार्सन टुब्रोकडून, तीन वर्षात पूर्ण काम आणि दोन वर्ष भिजवून दाखवायचं होतं. जवळजवळ बावन्न हजार एकरला पाणी आहे. जर तीन वर्षामध्ये, तीन वर्षापूर्वी हे पाणी आलं असतं, मी आमदार असतो आणि पाणी आलं असतं तर दोन वर्षात प्रत्येक शेतकऱ्याला बारा महिने जर पाणी मिळालं असतं, निदान एक लाख रुपये मिळाले असते, एक लाख. मग करा तुम्ही बावन्न हजार गुणिले एक लाख गुणिले दोन, हजारो कोटीचं गोरगरीब शेतकऱ्यांचं नुकसान झालं. पुरंदरची तीच अवस्था आहे, धड चालवत नाही. इतकी चांगली योजना मी केली, लोकांच्या अतिशय वरदान ठरलेली योजना. माझ्या पक्षात येतो का तर पाणी तुला देतो. कोण बोलला मी ऑनलाईन, सरकारने सांगितले तसं ऑनलाईन पैसे भर भर भरतो, तो ज्याने ऑनलाईन पैसे भरले त्याला पाणीच द्यायचं नाही. आठ आठ दहा दहा लाख रोकडे घ्यायचे आणि खायचे. आणि म्हणून प्रचंड नुकसान. एक अकार्यक्षम आमदार निवडून दिला तर किती लोकांचं नुकसान होऊ शकते यातलं सगळ्यात वाईट उदाहरण महाराष्ट्रातलं आज आपलं पुरंदरचं झालं झालंय. आज सतरा तारीख, अठरा तारीख, उद्या एकोणीस, परवा वीस, आपला वनवास वीस तारखेला संपेल. आपण जबाबदारीने ते काम केलं पाहिजे. मी आता राजकीय काय बोलण्यापेक्षा दोन दिवस तुम्ही काय करायचंय, दोन दिवस प्रत्येकाने ज्या बूथमध्ये गणेश गडदरे राहतोय त्या बूथचा नंबर आहे, त्या बूथमध्ये सगळी व्यवस्था त्याने करायची, अख्ख्या निरेची काळजी नाही करायची. ज्या बूथमध्ये विजय शिवतारे राहतोय त्या बूथमध्ये जर तुम्हाला जर मतं कमी मिळत असतील तर नेतृत्व काय? आणि म्हणून प्रत्येकाने आपापले बूथ सांभाळायचे. गेले तीन तीन कंपॅरिझन करा, चौदाला किती मिळाल मतं मिळाली होती या बूथमध्ये, एकोणीसला किती मिळाले, आता आपल्याला किती मतं पाहिजेत.
मी तुम्हाला सांगतो, या निरा शहरातून माझी आज अपेक्षा आहे, मी जेव्हा आज मी फिरलो, जे नारे चालले होते ना, हम हिंदू है, कोण आ रहे, हिंदू आ रहे, होय, काय घाबरायचं कारण नाही, एक म्हटलाच पाहिजे. जर तिकडे असे अशा प्रकारे मालेगावला चुकीचं काम होत असेल आणि आमचा एक खासदार निवडून आलेला खासदार एका मतदारसंघातून आउट होत असेल तर ही डेमोक्रेसी नाही, हे लोकशाही नाही. आणि जर तुम्ही लोकशाही ठेवत नसाल तर मग आम्ही तरी का ठेवायची? आम्ही एकत्रितपणे काम करणे आणि याच्यासाठी जर काम केलं तर चुकलं कुठे? आणि म्हणून मित्रो, एक आशेचा किरण या निरा शहरातून मला दिसलाय. सगळे एक व्हा. इथले प्रस्थापित कोण आहेत ना, कोणाला घाबरण्याचं कारण नाही. लोकल आहेत इथले वळवळणारे, काय घाबरण्याचं? बापू आहे तुमच्या बरोबरीने, अशोकराव आहेत तुमच्या बरोबरीने, आम्ही सगळे आहोत. आणि विशेष आजच्या रॅलीच्या चित्रामध्ये मला जे चित्र दिसलंय, भोसले साहेब, उद्या आमदार झाल्यानंतर, मंत्री झाल्यानंतर सुद्धा कमीत कमी महिन्याला एक दिवस, अख्खा दिवस मी इथे येऊन बसणार. हा बाले किल्ला महायुतीचा झाला पाहिजे, शिवसेना भाजपचा झाला पाहिजे, महायुतीचा झाला पाहिजे. अरे दोन खासदार होते त्यावेळेपासून लढणारी आमच्या संजय मिस्किन साहेबां साहेबांसारखी कडवट माणसं दहा वर्षामध्ये अख्खी सत्ता आणू शकतात. तर मग निरेमधले हे छोटे मोठे लोक काय, हे झाड की पत्ती, हे झाड की पत्ती, व्हा सगळे एकत्र. या निरेमध्ये येणाऱ्या निवडणुकीच्या तेवीस तारखेला ही आपली एकता दिसली पाहिजे, दिसली पाहिजे. निव्वळ लोकांना घाबरायचं आणि त्याच्यातून चुकीचं काम करायचं, होय आम्ही मानत नव्हतो आतापर्यंत. या देशामध्ये अब्दुल कलामांचं नाव घेतलं की तुम्हाला आम्हाला आनंद वाटतो, प्रेम वाटते, प्राऊड वाटते, अभिमान वाटतो. अंतुलेंचं मुख्यमंत्री म्हणून नाव घेतलं की आम्हाला आनंद वाटतो. अनेक आमचे क्रिकेटर त्यांचं नाव घेतलं की आम्हाला देशप्रेम जागवते. पण निव्वळ आम्हाला पाडायचं म्हणून काँग्रेसने भीती दाखवून काही विशिष्ट समाजाला एकत्र करून जर चुकीचं काम करायचं ठरवलं तर मग मात्र बाकी सर्वांना आपल्याला त्याची काळजी घ्यावी लागेल. विजय शिवतारे उघड बोलणारा, मी वाईट बोलत नाही, पण बागलबुवा करून एका विशिष्ट समाजाला घाबरून आमच्या विरुद्ध जर काम करत असाल तर होणार नाही. चांगल्या प्रकारे राहिले किती कामं. मला मगाशी सांगताना सांगितले, होय हे खरं आहे की दोन हजार चौदा ते एकोणीस अख्ख्या राज्यात एकही मस्जिदचं परमिशन मिळालं नव्हतं. सहिष्णुता आम्ही म्हणतो, पसायदान काय म्हणतो, अख्खं विश्व हेच आमचं. दोन हजार चौदा ते एकोणीस अशोकराव अख्ख्या राज्यात एकमेव मस्जिदचं परमिशन मिळालं, ते विजयबापू शिवतारेंनी करून दिलं सासवडचं. आम्ही आमचं काम केलं. इथे मदरसा कोणी बांधला? आम्ही आमचं काम केलं. आम्ही नाही दुजाभाव केला. पण जर एवढं केल्यानंतर सुद्धा दुजाभाव होत असेल आणि कोण तुमचा वापर करून घेत असेल तर मग ते धोकादायक आहे. आणि म्हणून मला विनंती आहे, हे व्हायचं नसेल तर त्यांनी आता या निवडणुकीमध्ये आपलं कर्तव्य, हमने हमारा कर्तव्य किया, आप आपका कर्तव्य कीजिए, नाहीतर मग सगळे देव एकच आहेत, अल्लाह काय देव काय. पण जर तसं वेगळं जर असतं ना तर मग पावसाळा हिंदूसाठी वेगळा असता, सूर्यप्रकाश मुस्लिमांसाठी वेगळा असता, आम्ही सगळे एकच आहोत. पण निव्वळ त्याच्या नावाखाली जर असं अशा प्रकारचं काम होत असेल तर तुम्हाला आम्हाला एकत्रितपणे निश्चितपणे हे काम करायला हवं. आणि म्हणून मला आज आव्हान करायचं सगळ्यांना मिळून एकत्रित व्हा सगळे, आणि एकत्रित होऊन आपण निश्चितपणे एक नंबरची मतं महायुतीला, एक नंबरची मतं महायुतीला निरा शहरात व्हावी अशी मनापासून सर्वांना मी विनंती करतो. सर्व घटक पक्ष महत्वाच्या गोष्टी मी उद्या राज्य सरकारमध्ये असेल किंवा आमदार जे काही असेल, मी माझ्या तोंडाने बोलू शकत नाही, परंतु मी मागेच डिक्लेअर केलं. निरा शिव शिव तक्रार शहर खूप मोठं झालंय, आता ग्रामपंचायतमध्ये राहून चालणार नाही. आणि निरा शिव तक्रार ही आपण नगर परिषद करू अशा प्रकारचं देखील घोषणा मी आपले करतोय. Nira railway station superfast railway स्टॉपसाठी प्रयत्न आपण करू ना, ते आपलं सरकार आपलंच आहे, दिल्लीत सरकार आपलं आहे, काही अडचण नाही. दोन गोष्टी झाल्या आहेत, बऱ्याच ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत हे खंडोबाचं आहे. महाराष्ट्रातून रेल्वेने येणारी मंडळी त्यांना खंडोबा म्हणजे जेजुरी आणि निरा या दोन्ही शहरांना स्टॉप देण्यासाठीचा प्रयत्न आपण निश्चित करू. नीरा नदीचा महादेव घाट बांधायचा आहे, पलीकडचा घाट मी जेव्हा पालकमंत्री होतो तेव्हा बांधलेला आहे, आणि म्हणून हा घाट सुद्धा आपण बांधू. मी एका नवी परिवर्तनाची नांदी या शहरातून व्हावी आणि तुम्ही आम्ही सर्व.
साथ एक होत एकजुटीने महायुतीला साथ द्यावी अशा प्रकारची विनंती मी आपल्याला सर्वांना करतो आणि तेच थांबतो.